नैना, तू सुद्धा तयार झालीस?
काय बोलतेस माई? अगं अशा वेळेस आपण त्यांच्या पाठीशी उभं राहायला नको का? अगं त्यांची काही स्वप्न असतील याचा विचार आपण नको करायला. परक्या घरातली पोरगी आपल्या घरात आली, इथल्या वातावरणात रमली, सुखदुःखात सहभागी झाली, मग तिने तरी हा त्रास का सहन करायचा आणि किती वर्ष सहन करायचा? माई, मागच्या पिढीचा त्रास आपल्या पिढीने सहन केला, पण त्याची छाया आता पुढच्या पिढीवर पडता कामा नये. विजय, नयन, सॉरी, चुकून बसलो. जा तुम्ही. अरे माझी नोकरी सुरू आहे, हिची तब्येत बरी असते. तुम्ही आमची अजिबात काळजी करू नका, तुम्ही दोघेही बिंदास जा. आमच्या दोघांचाही तुम्हाला आशीर्वाद आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत,
अण्णा,
जय जळगाव.
अण्णा, आजपर्यंत तुमच्या मर्जीशिवाय या घरात कधी काही घडलंय का?
आणि अण्णा, तुमची परवानगी असेल तरच आम्ही घर सोडू. खरं तर आम्हा दोघांनाही तुम्ही दोघे हवे आहात, पण ते
कळतंय रे पोरांना, कळतंय. माई, पोरांना परवानगी देऊन टाक.
चुकलं रे स्वामीराया.
वरून चौथा फोटो.
नाही पण काय ना, डोक्यात विचार येण्याआधी हृदयातल्या भावनाच बाहेर.
मनाच्या एका कोपऱ्यात नेहमी वाटत राहत ही एकत्र कुटुंब पद्धती अशीच राहावी. अण्णा, माई, सुमन, दामू, तू, मी, चहा.
चहा चहा मरू दे, चहा मरू दे. मला आधी एक सांग, तुला असं वाटतंय का की आपण या सगळ्यांपासून दुरावतोय?
हे तसं नाही रे.
नाही ना, मग ये ना. हा, तू पण ये ना. हं? म्हणजे या घरात ना प्रायव्हसीच नाहीये.
विजय, तू नवीन फ्लॅटची चावी आणलीस?
हा.
आपण लगेच घर बघून येऊया.
अरे पण अण्णा, अहो अण्णा कुठे आहेत?
गेले 2 वर्ष झाले, फोटो लागला.
म्हाताऱ्या माणसाची चेष्टा करताय?
अरे मगाशी तर आपण बाथरूमला गेला होता ना,
म्हणजे आता श्रीमंत आहेत आज.
आणि तेही हापचट्टीत.
गणपा!
शूट करू नका.